शिवसेनेच्या नवनिर्वाचित नगराध्यक्षांचा सत्कार. या सोहळ्यात एकनाथ शिंदेंची ठाकरेंवर जहरी टीका. मामूंची टोळी एकत्र आली तरी महापालिकेमध्ये काहीही परिणाम होणार नाही, भाजपा आमदार अमित साटम यांची ठाकरे बंधूंवर टीका. प्रशांत जगताप सुप्रिया सुळेंच्या भेटीसाठी मुंबईत. पुण्यात दोन एनसीपी एकत्र येणार असल्यानं जगतापांनी राजीनामा दिल्याची चर्चा, तर सुळेंची भेट घेतल्यानंतर जगताप निर्णय जाहीर करणार असल्याची माहिती. प्रकाश आंबेडकरांचा काँग्रेस विरोधात ट्विट. काँग्रेसनं जुना खेळ पुन्हा सुरू केलाय, आम्ही कुणाकडेही गेलो नाही, ते आमच्याकडे आले, प्रकाश आंबेडकरांचा दावा. पुणे पालिकेमध्ये आंदेकर विरुद्ध कोमकर सामना रंगणार. गणेश कोमकरच्या पत्नीनं शिवसेनेकडून दिली मुलाखत. कल्याणी कोमकर रविवार पेठ नारायणपेठ मधून लढण्यास उत्सुक. शिवसेना उबाठा पक्ष आणि मनसेच्या अधिकृत युतीची घोषणा उद्या दुपारी बारा वाजेपर्यंत होणार. खासदार संजय राऊतांनी एक्स वर पोस्ट करत युतीबाबत दिली माहिती. ठाकरे बंधू मुंबई, ठाणे, पुणे, नाशिक, नवी मुंबई, कल्याण, डोंबिवली आणि मीरा भाईंदरमध्ये एकत्र लढणार असल्याची माहिती, तर जागा वाटपासंदर्भात चर्चा पूर्ण झाल्याची संजय राऊतांनी दिली माहिती. मामूंची टोळी एकत्र आली तरी महापालिकेमध्ये काही परिणाम होणार नसल्याचं अमित साटम यांनी म्हटलेलं आहे. ठाकरे बंधूंच्या युतीवरून त्यांनी ही जोरदार टीका केली आहे. मुंबई महापालिकेसाठी भाजप शिवसेना जागा वाटप अंतिम टप्प्यामध्ये. आतापर्यंत जवळपास एकशे ऐंशी जागांवर एकमत झाल्याची चर्चा. दोन हजार सतरा मध्ये सेनेनं जिंकलेल्या जागांवर भाजपचा दावा कायम असल्याची सूत्रांची माहिती. अजित पवार सव्वीस तारखेला दोन्ही राष्ट्रवादीच्या अधिकृत युतींची घोषणा करणार. अजित पवारांनी स्वतः कार्यकर्त्यांना ही माहिती दिली. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क.